शेतकऱ्यांच्या या ऐतिहासिक संपामध्ये पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय. यावेळी सकाळी नऊ वाजता शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि सहकार राज्यमंत्री खोत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या ऐतिहासिक संपाचा सहावा दिवस आहे. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलाय. यावेळी सकाळी नऊ वाजता शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केलंय. कर्जमाफी झाली पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे अशा विविध मागण्या शेतकऱ्यांनी सरकारसमोर मांडल्यात. शहराकडे आपला भाजीपाला, शेतमाल न पाठवण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय आणि मागील पाच दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. त्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावातील शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवलाय. शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केलंय. तसेच पुतळ्यास दुधानं आंघोळ घालण्यात आली आहे. हे आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचं शेतकरी वर्गानं सांगितलंय. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केलाय.
जूनपासून जो शेतकऱ्यांनी संप पुकारलेला आहे, त्या संपात भाळवणी ते भाळवणीतील सर्व शेतकरी अहिंसेच्या मार्गाने सामील आहेत. तरी आमची महाराष्ट्र सरकारला कळकळीची विनंती आहे की ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, संपूर्ण कर्जमाफी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे आणि वीज बिल माफी देणे, याबाबत सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आणि जोपर्यंत सरकार हे निर्णय घेत नाही तोपर्यंत हा संप असाच अहिंसेच्या मार्गाने चालू राहणार.
सर्वात अगोदर मी सर्व शेतकऱ्यांचा आणि साठ वर्ष या जनतेचा मी आभार मानतो की साठ वर्षात त्यांनी आतापर्यंत ह्या सरकारला का निवडून दिलं नाही ह्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आज जो उभा राहिला आज आजच्या संपामुळे समजला. आणि आजपर्यंत शेतकऱ्यांनी कधीही आंदोलन केलं नव्हतं. आज हा साठ वर्षा काळात पहिलं आंदोलन आहे शेतकऱ्यांसाठी आणि या समस्त शेतकऱ्यांचा मी खरोखर आभारी आहे की सर्वांनी एकी केली आणि आंदोलनाला सहकार्य केलं आणि कितीही लोकांनी आडफाटा आणला तरी आंदोलन हे तसंच चालू ठेवलं आहे. त्यामुळे समस्त शेतकऱ्यांचा मी आभारी आहे. आणि आता सरकारला एकच सांगू शकतो की तुम्ही एकच करू शकता शेतकऱ्यासाठी की फक्त स्वामीनाथन आयोग हा लागू करू शकता, त्यांच्या पुढे एवढा एकच पर्याय आहे.
आपल्या पक्षाचं नाही, काही नाही, काही नाही, ही सांग. हां,
मी पहिल्यांदा या शेतकऱ्यांचा सगळे आभार मानतो आणि सरकारला एकच कळकळीची विनंती करतो की इतके दिवस शेतकरी एक जून पासून आजच्या तारखेपर्यंत आंदोलन करत आहे, तुम्ही त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करून संप फोडण्याचा आणि इतर बेकायदेशीर मार्गाचा अवलंब करताय तुम्ही. हे असं न करता तुम्ही शेतकऱ्यांच्या मागण्या मागण्या पूर्ण मान्य करा, एवढंच मी बोलून ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
असले हा.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.